नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त फुलेवाडा येथे शालेय विद्यार्थ्यांकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने जनसमुदाय ही सकाळपासून अभिवादन करण्याकरिता उपस्थित होता. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव, खासदार सौ सुप्रियाताई सुळे, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार हेमंत रासने आदीही कार्यकर्ते, जनसमुदाय मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. सरकारचं मंत्रिमंडळ विस्तारून खातेवाटप सुद्धा झालंय, मात्र अजून पालकमंत्र्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली नसल्यानं महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं बघायला मिळतंय. तर दुसरीकडे पालकमंत्र्यांच्या नावाची घोषणा होण्याच्या आधीच पुण्यात पालकमंत्री म्हणून अजित पवारांना शुभेच्छा देणारे बॅनर कार्यकर्त्यांकडून लावण्यात आल्यानं पुणेकरांची उत्सुकता वाढल्याचं दिसून येत आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी आणि साहित्याची भूमी समजली जाते. विचारांची, इतिहासांची वारसा असलेली ही भूमी संमेलनाचे सहकार्यवाह पदाची जबाबदारी सांभाळताना मी एक कार्यकर्त्याच्या भूमिकेतून पुणेकरांची अपेक्षा पूर्ण करेन, अशी ग्वाही केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. ते साहित्य संमेलनाच्या पुण्यातील संपर्क कार्यालयात उद्घाटन प्रसंगी बोलत होते. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. यामध्ये काही आरोपींना पकडण्यात आलं, मात्र काही आरोपी अद्यापही मोकाटच फिरतायत. त्यांना सर्वांना पकडून कठोर कारवाई करावी यासाठी बीड येथे मोर्चा काढण्यात आला होता. याच पद्धतीने 5 जानेवारी रोजी पुणे येथे मारेकऱ्यांना पकडून तात्काळ अटक करण्यासाठी मोर्चा काढण्यात येणार असून या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मयत सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख यांनी केली आहे. पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या अखत्यारीत असलेल्या मावळ तालुक्यातील वडगाव, कामशेत, लोणावळा शहर आणि ग्रामीण ही 4 पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाला जोडण्याचा प्रस्ताव गृह विभागास पाठवण्यात आला असून तो मंजूर झाल्यास आयुक्तालयाच्या हद्दीत वाढ देखील होणार आहे. येत्या 4 महिन्यात मुंबईसह पुणेकरांसाठी अत्यंत सोयीच्या ठरणाऱ्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. त्यातच आता पुण्यावरून मुंबई गाठण्यासाठी लागणाऱ्या वेळात किमान अर्ध्या तासाचा फरक पडणार असल्यामुळे पुणेकरांसाठी ही दिलासादायक बाब ठरतीये. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरील लिंक रोडचं काम जवळपास 90% पूर्ण झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे पुण्यापासून नवी मुंबई विमानतळावर जाण्याचा वेळही कमी होणार असल्याचं सांगण्यात आलंय. पुण्यातील जाणता राजा कुस्ती संकुलनात माण तालुक्यातील मलवडी गावच्या 14 वर्षीय मुलाचा कुस्ती सरावानंतर हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जय दीपक कुंभार असं दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या मुलाचं नाव आहे. या घटनेने त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला असून कुस्ती क्षेत्रावरही शोककळा पसरली आहे. शालेय कुस्ती स्पर्धेत सलग 2 वर्ष जयने 14 वर्ष वयोगटात राज्य पातळीवर तिसरा क्रमांक तर यावर्षी 17 वर्ष वयोगटातील 62 किलो वजनी गटात विभागीय पातळीवर तिसरा क्रमांक पटकावला होता. पिंपरी पेंढार येथील जांभूळपट शिवारातील शेतकरी संतोष गिरीधर कुटे यांच्या शेतात असलेल्या विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाने सुखरूप बाहेर काढले. कुटे हे सकाळी मोटार सुरू करण्यासाठी गेले असताना त्यांना विहिरीत पाईपला धरून बसलेल्या बिबट्या निदर्शनात आला. त्यांनी सदरची घटनेची माहिती वन विभागाला कळविल्यानंतर वन विभागाचे कर्मचारी या घटनास्थळी दाखल झाले व बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. पुणे कनेक्ट मध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.